मुंबईत तुम्ही राहता, तुम्ही लहानपणापासून मुंबई, तुम्हाला मला मला वाटतं तुमची शाळा किंवा याच्या आधीचं कॉलेज मुंबई युनिव्हर्सिटीमधूनच झालं असेल. तर या मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली माहिती आहे का?
18 1856 I guess.
हां हां हां, येत आहे. थोडा प्रयत्न.
1856 नॅशनल अपरायझिंग होता.
नाही, I guess 18 मध्येच झालेला आहे.
1856.
येते.
1850, 1850,
नाही,
नाही, 18. आता आपल्याला 1815, आता आपल्याला 100 इयर्स कंप्लीट होणार आहेत. ह्या 1815 आहे, 15.
1851, 1851.
हे 100 आहे, हा नाही.
थांब ना, तिचा गोंधळ आधी आटपू दे ना तिचा.
नाही नाही, हे 100 इयर्स कंप्लीट होणार आहे.
काय काय सांग मला, सांग.
100 इयर्स कंप्लीट होणार आहेत आता ह्या इयरला SNDTला, SNDT युनिव्हर्सिटीला.
कशाला?
त्या मुंबई युनिव्हर्सिटी विचारताय.
बघितलं का आता?
SNDT आणि मुंबई युनिव्हर्सिटी ह्याच्यामध्ये गोंधळ आहे.
नाही तर झाला क्लिअर पण.
ती म्हणत होती की SNDTला इतकी वर्ष झाली, मी म्हणत होती SNDT नाही विचारत आहेत त्या मुंबई युनिव्हर्सिटी
100 मुंबई युनिव्हर्सिटी विचार.
मुंबई युनिव्हर्सिटी विचारते, मुंबई विद्यापीठ विचारते.
विचारत.
चला, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा मी देऊन टाकते. मुंबई विद्यापीठ, ज्याची शिक्षणासाठी बरीच ख्याती आहे, जिथे परदेशातून येऊन मुलं शिकतात, SNDTच्या बाबतीत पण सुद्धा हे लागू होतंच. तर त्याची स्थापना झाली होती 1857 साली.